वैष्णवी हुंडाबळी प्रकरणात अटकेत असलेल्या हगवणे कुटुंबियाच्या खोटारडेपणाचा सुरस कथा आता हळूहळू बाहेर येऊ लागलाय. जेसीबी विक्री प्रकरणा प्रकरणात प्रशांत येळवंडे याची फसवणूक प्रकरणात हगवणेंचा आणखी एक प्रताप समोर आलाय. स्वतःचा विकलेला जेसीबी येळवंडे यांच्याकडून स्वतःची माणसं पाठवून स्वतः हगवणे यांनी तो पसार केलेला आहे आणि ही माणसं बँकेची असल्याचं भासवण्यात आलं होतं. पाहुयात हगवणेचा स्पेशल छब्बीस.
हगवणे बाप लेकांचं स्पेशल छब्बीस. विकलेल्या जेसीबी जप्तीचा बोगस ड्रामा. बँकेच्या वसुली एजंटच्या मदतीनं चोरला जेसीबी. बॉलिवूडमधील स्पेशल छब्बीस हा सिनेमा आपण सर्वांनी पाहिला असेल. या सिनेमात तोतया आयकर अधिकारी अनेकांच्या घरावर धाडी टाकत लूट करतात. तशाच पद्धतीनं वैष्णवी हुंडाबळी प्रकरणातील आरोपी हगवणे कुटुंबियांचे खोटारडे कारनामे हळूहळू समोर येताना दिसतात. हगवणे बापलेकांनी विकलेल्या जेसीबीचे पावणे बारा लाख हडपलेच, शिवाय वसुली एजंटच्या माध्यमातून विकलेला जेसीबी पळवल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीला आलाय.
मी आता सध्या म्हाळुंगे पोलीस ठाण्याच्या परिसरात आहे. हाच तो जेसीबी आहे, तो राज म्हाळुंगे पोलीस ठाण्याच्या परिसरात या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. या प्रकरणानंतर म्हाळुंगे पोलिसांनी इंडसइंड बँकेच्या अधिकाऱ्यांना चौकशीसाठी बोलवलेलं होतं. यावेळी अधिकाऱ्यांनी पोलीस जबाबात असं सांगितलं की जेसीबी जप्त करण्याचे आदेश दिले गेले नव्हते, तरी देखील बँकेचे जे काही एजन्सी होते ज्यांना थकीत प्रकरणातले जेसीबी जप्त करण्याचे कामं दिले जातात त्या लोकांनी हा जेसीबी जप्त केला आणि जप्त करताना हा जेसीबी प्रशांत येळवंडे यांच्याकडनं जप्त केला आणि तो माघारी देताना शशांक हगवणे यांच्याकडे दिला गेला.
जेसीबी विक्रीचे पैसे आणि जेसीबी हडपण्याची हगवणेंची मोडस ऑपरेंडी डोकं चक्रावून टाकणारी आहे. प्रशांत येळवंडे यांना विकलेला जेसीबी परत मिळवण्यासाठी हगवणेनं कट रचला. जेसीबीचे हप्ते भरले नाहीत म्हणून जेसीबी जप्तीची नोटीस निघाली होती. बँकेनं जे वसुली एजंट पाठवले होते त्यांच्याशी हगवणेनं संगनमत केलं. वसुली एजंटांनी जेसीबी येळवंडे यांच्याकडून जप्त केला. जप्त केलेला जेसीबी बँकेच्या गोडाऊनमध्ये जमा न करता हगवणेच्या ताब्यात देण्यात आला. जेसीबीच्या व्यवहाराचे अकरा लाख सत्तर हजार हगवणेनं हडपलेच, शिवाय जेसीबी ही परत मिळवला. आता हगवणेचे कारनामे एवढ्यावरच थांबत नाहीत. दोन हजार बावीस मध्ये पोकलेनच्या भाड्याचा तीन लाखांचा चेक हगवणे यांनी बाउन्स करून फसवणूक केली होती. या प्रकरणी भोसले लँड डेव्हलपर्स या कंपनीकडून शशांक हगवणे याच्या विरोधात चाकण पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
शशांक हगवणे यांनी मला दोन हजार बावीस साली एक कोथरूडला काम चालू होतं, त्या ठिकाणी माझं पोकलँड मशीन बोलवून घेतलं आणि त्या ठिकाणी रॉक ब्रेकिंगचं काम होतं. त्यांनी मला मंथली बेसिसवर त्यांनी ते मशीन बोलून घेतलं आणि मला माझं मशीन पूर्ण चालवल्यावर त्यांनी मला काहीच पैसे दिले नाहीत. त्याच्यानंतर त्यांनी एक चेक दिला तीन लाख रुपयाचा मला आणि तो चेक दोनदा बाउन्स झाला.
राजकीय पदाच्या पडद्याआड राजेंद्र हगवणे अनेक गुन्हे करत होता आणि ते पचवतही होता. मात्र आता त्याच्या पापाचा घडा भरलाय आणि हगवणे कायद्याच्या कचाट्यात पुरता अडकलाय. हेमंत चापुडे, झी चोवीस तास, पिंपरी चिंचवड.